मैदानाचं आयोजन आणि नियोजन केलं जाणार. मोरोचीकर करा गाडी उभी. आपलीच गाडी चुळबुळ आहे, बाकीच्या गाड्या सगळ्या उभ्या आहेत. सुटला सुटला या मैदानातला क्वार्टर फायनलचा फेरा सुटला. कोण होतोय एक नंबरचा खरे? अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. बैला बैलामध्ये, ड्रायव्हर ड्रायव्हर मध्ये शेवटच्या क्षणी बाजी कुणी मारले?
गाड्या सोडून येणार बाहेर नाही या.
घ्या फायनलवाले लावून घ्या, अण्णा पुकार द्या.
मोठा पाऊस आलाय मागण्या. झेंडावाले पंच बापू.
बापू घ्या बापू, फायनलचा फेरा लावून घ्यायचा. एक नंबर तासावरती गणेश कृपा भवाल देव प्रसन्न राम रामचंद्र पाटील, निलेश हरिश्चंद्र चौधरी नगरसेवक धर्मराजा ग्रुप ताडाळी भिवंडी, कार्तिक राजा अक्षय घोरपडे कोरेगाव, दोला साहेब प्रसन्न मोहित धुमा सुसगाव.